या सिनेमात जे कोणी काम करत असतील, कलाकार असू दे, टेक्निशियन्स असू दे, फक्त संजय जाधवच्या शब्दावरती इथे आलेले आहेत. मी किती कूल कंपोज असलो तरीसुद्धा माझ्या मते माझ्यातली जी काही एनर्जी आहे, माझ्यातला जो काही वेडेपणा आहे, तो सगळा त्यांनी बाहेर काढलाय.
निश्चित. उमेश, ह्या सगळ्या मधला म्हणजे संजय जाधव फॅक्टर, तुझं इक्वेशन आणि त्या सगळ्यामध्ये असणारं एक कूल काम कंपोज ॲटिट्यूड जपत हे सगळं करत राहणं, हे कसं काय शक्य होतं म्हणजे?
तुला खरंच सांगतो, म्हणजे ह्याचं सगळं श्रेय संजय जाधवला जातं. म्हणजे सगळेच सगळ्याच इंटरव्ह्यूमध्ये पण ती फॅक्ट आहे. मी तुला सांगतो, या सिनेमात जे कोणी काम करत असतील, कलाकार असू दे, टेक्निशियन्स असू दे, फक्त संजय जाधवच्या शब्दावरती इथे आलेले आहेत. की ते का तो काम करतो आहे, त्याने मला आपल्याला हे करायचं आहे म्हटलं तर हो येस करायचं आहे. हे सगळ्यात पहिलं. दुसरी गोष्ट, जसं आपण म्हणतो आहोत की हा खरंच ह्याचा स्क्रीन प्ले इतका कठीण होता की म्हणजे पहिल्यांदा रिडिंग नंतर सगळे असे झॅ म्हणजे छान कळत होतं, हे छान आहे, जे काही आहे ते छान आहे, पण काहीच कळत नाही कसं काय होणार आहे आणि कसं शूट होणार आहे आणि
हे प्रत्यक्षात कसं येणार?
कसं शूट होणार आहे?
कसं दिसणार आहे. पण फक्त त्या माणसाच्या कन्व्हिन कन्व्हिक्शनवरती आम्ही सगळ्यांनी हा म्हणजे होणार होणार हे फक्त वर्कशॉपला नाही, तेव्हा वाटत होतं की आता वर्कशॉपला एवढं वाचन झालेलं आहे, रोज आपण वाचतो आहोत, रोज आपण हे करतो आहोत, म्हणजे आपण सेटवरती जाऊ तेव्हा क्लिअर असू, आपण फक्त काम करायचं आहे आणि बाहेर पडायचं आहे.
कन्व्हिक्शन.
पण सेटच्या शेवटच्या दिवसापर्यंत आमची परिस्थिती तीच होती की आता आपण हे करतो आहोत, ह्याच्या आधी काय झालंय, ह्याच्या पुढे काय होणार आहे. पण तो माणूस शेवटच्या दिवशी सुद्धा जर आम्हाला काही प्रश्न पडत असतील, जर आम्ही एक प्रश्न विचारला तर पूर्ण सिनेमाच्या आधी काय घडले आहे, कुठून सुरू झालाय सिनेमा, मग ते कसे सिक्वेन्सेस झाले आणि आत्ता हा आत्ता आहे, हे तो त्याच ताकदीने त्याच एनर्जीने तो सांगत होता शेवटपर्यंत. डबिंगला सुद्धा तो माणूस सगळं, म्हणजे डबिंगला आम्ही असे होतो, पण त्यांनी मी आयुष्यात इतका वेळ डबिंग कुठल्याच सिनेमाचं केलेलं नाही.
मी पण पहिल्यांदा.
एक एक सीन इतक्या वेळ मी कुठल्याच सिनेमा, पण त्याला जे हवं आहे ते तो मला करून दाखवत होता. जोपर्यंत तो माझ्याकडनं ते कन्व्हिन्सिंगली बाहेर पडत नव्हतं तोपर्यंत तो रिटेक करत होता आणि त्याला हवं तसं मिळेपर्यंत तो काम करत होता. त्याला माहिती होतं की आता आपल्याला लवकर डिलिव्हरी द्यायची आहे, आता दिवस कमी आहेत, रिलीज आलेला आहे. पण त्याला मी त्याला सांगत होतो, दादा घाई नाही ना, तो म्हणाला, नाही, मी जोपर्यंत शंभर टक्के कन्फर्म नाही मी करणार नाही, काय वेळ लागायचा तो लागू दे. आणि तो पूर्ण वेळ तिथे होता. So I think hats off to his conviction, his मेहनत. आम्ही फक्त एक त्याच्याबरोबर ना, फक्त त्याच्याबरोबर जातो आहोत, त्यामुळे ते सोपं गेलं. मी किती कूल कंपोज असलो तरीसुद्धा माझ्या मते माझ्यातली जी काही एनर्जी आहे, माझ्यातला जो काही वेडेपणा आहे, तो सगळा त्यांनी बाहेर काढला आहे, कारण त्याच्यात तो सगळा वेडेपणा आहे.
I think आम्हाला सगळ्यांना जो कॉन्फिडन्स आहे ना त्याच्यावरतीच.
आम्हाला सगळ्यांना.
खरंय.
त्यामुळे त्या कॉन्फिडन्सवरतीच आम्ही कम्प्लिटली म्हणजे शंभर टक्के आम्ही विश्वासच टाकलेला आहे त्याच्यावरती की जेव्हा प्रश्न अ, दादाचा येतो, संजय जाधवचा येतो, तेव्हा आम्हाला काळजी करायची गरज नाही. म्हणजे इवन if tomorrow असं झालं की आम्ही मेसअप केलं काहीतरी, तरी आम्हाला माहिती आहे की ते करेक्ट केलं जाईल किंवा सुधारलं जाईल किंवा त्याच्यामध्ये काही गोष्टी.
हम्म.
आता खूप वेळेला असं होतं की तुम्ही एखादा सीन शूट करता, तो एडिटमध्ये वेगळ्या पद्धतीचा अ, वेगळ्या पद्धतीनेच येतो. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की शूट करताना कदाचित हा अप्रोच चांगला होता, पण एडिटमध्ये हा येतोय, मग आता डबमध्ये तुम्हाला तिसऱ्या पद्धतीचा अप्रोच करायला लागेल.
हम्म.
तर माझ्या बाबतीत तर म्हणजे ह्यांचं तर मला माहिती नाही, पण माझे सीन्स आहेत अख्ख्या फिल्ममध्ये, माझ्या कॅरेक्टरचा अप्रोचच चेंज चेंज केला आहे त्यांनी. तर त्यामुळे मला डबिंग हे पहिल्यांदा मी अदरवाईज एवढा वेळच घेत नाही कधी कुठल्या सिनेमासाठी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.